युनिक कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गणिताचा बेसिक भाग पाहणार आहोत, म्हणजे चिन्हाविषयी माहिती घेणार आहोत. प्लस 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 होते, मायनस मायनस प्लस होते, प्लस मायनस मायनस होते आणि मायनस प्लस मायनस होते. ह्या चिन्हांचा विद्यार्थी वारंवार अभ्यास करून सुद्धा विद्यार्थ्याच्या लवकर लक्षात बसत नाहीत किंवा अचूकपणे या चिन्हाविषयी विद्यार्थ्यांना माहिती होत नाही. याचं कारण की हे चार वाक्य पाठ करताना विद्यार्थी गोंधळून जाऊन त्या ठिकाणी उत्तर चुकतात. त्या ठिकाणी आपल्याला हे चार वाक्य कोणते आहेत बघा, प्लस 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 होते, मायनस मायनस प्लस होते, प्लस मायनस मायनस होते आणि मायनस प्लस मायनस होते. म्हणजे ह्या ठिकाणी प्लस प्लस काय झाले, प्लस होते, मायनस मायनस काय झाले, प्लस होते, प्लस मायनस मायनस होते आणि मायनस प्लस मायनस होते. हे चार वाक्य विद्यार्थ्यांनी पाठ करायचे नाही, फक्त दोनच वाक्य पाठ करायचे विद्यार्थी मित्रांनो. ते दोन वाक्य म्हणजे कोणते? चिन्हे सारखे असतील तर बेरीज करावी, चिन्हे सारखी असतील तर बेरीज करावी आणि चिन्हे वेगळे असतील तर काय करावी, वजाबाकी करावी. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी समजून घ्या बघा, प्लस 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 होते, मायनस मायनस प्लस होते, प्लस मायनस मायनस होते, मायनस प्लस मायनस होते. हे चार वाक्य पाठ न करता फक्त दोन वाक्य पाठ करायचे आहे. म्हणजे चिन्ह सारखे असेल तर बेरीज करावी. जर समजून घ्यायचे असेल तर हे दोन चिन्ह कसे सांगा बरं, सारखे आहेत. जर दोन चिन्ह सारखे आले म्हणजे काय करायची, बेरीज करावी. पुन्हा मायनस मायनस हे चिन्ह काय आहेत, सारखे आहेत. म्हणजे दोन चिन्ह सारखे आले म्हणजे काय करावी, बेरीज करावी. आणि तेच आपण सांगत आहात, चिन्ह सारखे असेल तर बेरीज करावी. आणि या ठिकाणी प्लस मायनस चिन्ह कसे आता वेगळे वेगळे असेल तर वजाबाकी झाली, वजाबाकी बघा या ठिकाणी. पुन्हा मायनस प्लस चिन्ह कसे आता वेगळे वेगळे असेल काय करता आपण, वजाबाकी करता. बघा चिन्ह वेगळे म्हणजे काय करायचं, वजाबाकी करायचं. म्हणजे हे चार वाक्य पाठ न करता फक्त दोनच वाक्य पाठ करायचे, दोन वाक्यामध्येच ते चार वाक्य बसलेले आहेत बघा. आणि शेवटी त्या ठिकाणी बेरीज किंवा वजाबाकी क्रिया केल्यानंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे, संख्येचे चिन्ह द्यावे. म्हणजे एक्झाम्पल सांगायचे असेल तर या ठिकाणी संख्या किती आहे, 5 संख्या आहे. मग 5च्या अगोदर जर चिन्ह कोणतं दिसत नसेल म्हणजे चिन्ह कोणतं असते, प्लस असते असं गृहीत धरायचं. या ठिकाणी संख्या किती आहे, 10. 10च्या अगोदर कोणतं चिन्ह दिसत नसेल म्हणजे प्लस 10 असते असं गृहीत धरायचं. या ठिकाणी 500 संख्या आहे, किती संख्या आहे, 500. 500च्या अगोदर कोणतं चिन्ह दिसत नसेल तर या ठिकाणी प्लस चिन्ह आहे असे गृहीत धरायचे. तर विद्यार्थी मित्रांनो म्हणजे या ठिकाणी संख्या किती मोठी असो बघा, जवळपास 10,000 जरी संख्या असेल तरी या 10,000च्या सुरुवातीला कोणते चिन्ह दिसत नसेल तर कोणतं समजायचं, प्लस चिन्ह आहे असे समजायचे किंवा गृहीत धरायचे आहे. पुढे कोणत्याही संख्येच्या सुरुवातीला कोणते चिन्ह दिसत नसेल तर कोणतं असते, प्लस असते. म्हणजे या ठिकाणी संख्या किती घेतली आपण, 5. 5च्या अगोदर चिन्ह कोणतं नाही म्हणजे कोणतं असते, प्लस असते. त्याविषयी माहिती आपण घेतलेली आहात. आता या ठिकाणी काय करू, काय उदाहरण करू बघा, म्हणजे एक्झाम्पल घ्यायचे असेल -6 -10. त्या ठिकाणी मायनस मायनस चिन्ह काय सांगा बरं? सारखे. जर चिन्ह सारखे असेल, चिन्ह सारखे असेल काय करता आपण? बेरीज करता. म्हणजे मायनस मायनस चिन्ह कशात? सारखे. सारखे असेल तर बेरीज करावी. आणि 6 आणि 10 किती दोघांची जर बेरीज केली काय होते विद्यार्थी मित्रांनो? 16 होते. आणि क्रिया कोणती केल्या? बेरीज. बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. संख्या मोठी कोणती आहे? 10. चिन्ह कोणतं आहे? मायनस. म्हणजे जर मायनस द्यायचं बघा ठिकाणी. दुसरा बघा प्रश्न करू. -6 प्लस 4. मायनस प्लस चिन्ह कशात? वेगळे चिन्ह. वेगळी चिन्ह काय करता आपण? वजाबाकी करता बघा. त्या ठिकाणी मायनस प्लस चिन्ह कशात? वेगळे. वेगळे म्हणून काय करता? वजाबाकी करता बघा. म्हणजे 6तून 4 गेले, उरलं किती? 2. म्हणजे क्रिया कोणती केल्या? वजाबाकीची क्रिया केल्याच्या नंतर इथं बेरीज क्रिया करा किंवा वजाबाकीची क्रिया करा बघा, येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं आहे बघा. संख्या मोठी कोणती आहे? 6 की 4? 6 संख्या मोठी आहे. चिन्ह कोणतं आहे? मायनस. जर मायनस असेल तर मायनस काय करावे? चिन्ह द्यावे त्या ठिकाणी. आणि तिसरं गणित पहा, -6 पुन्हा प्लस 12. मायनस प्लस चिन्ह कशात? वेगळे. वेगळे म्हणजे काय करता आपण या ठिकाणी? चिन्ह वेगळे असेल तर वजाबाकी करावी. मायनस प्लस चिन्ह वेगळे, वजाबाकी करता बघा. ठिकाणी 6तून 12 जाऊ शकत नाही, तर 12 किती गेले? 6 गेले. उरले किती? उरले किती? 6 उरले. मग क्रिया कोणती केल्या? वजाबाकी क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं आहे. संख्या मोठी कोणती आहे? 12. चिन्ह कोणता आहे? प्लस. प्लस द्यायची आवश्यकता नाही. याचे असे कारण की कारण कोणत्याही संख्येच्या अगोदर कोणते चिन्ह दिसत नसेल तर काय असते? प्लस असते. म्हणजे जर प्लस असेल द्यायची आवश्यकता नाही. त्या ठिकाणी चौथं उदाहरण म्हणले तर 6 मायनस 10. मग ह्या ठिकाणी बघायचं म्हणलं तर मायनस कोणाचा आहे? 10चा आहे. मायनस कोणाचा आहे? 10चं. त्या 6चं चिन्ह कोणतं आहे? 6च्या सुरुवातीला असते बघा. कोणतं आहे म्हणजे काय असते? प्लस. म्हणजे प्लस आणि मायनस चिन्ह कशात? वेगळे. चिन्ह जर वेगळे आले म्हणजे काय होते? चिन्ह वेगळे आले काय करता आपण? वजाबाकी करावी. मग वजाबाकी करायचं म्हणलं 6तून 10 जात नाही, तर 10तून किती गेले? 6 गेले. 10तून 6 गेल्याच्या नंतर शिल्लक किती आहे? 4 आहेत बघा. मग क्रिया कोणती केली या ठिकाणी? वजाबाकीची क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं आहे. संख्या मोठी कोणती आहे? 10. चिन्ह कोणतं आहे? मायनस. मग जर मायनस द्यायचं या ठिकाणी. उदाहरण 5 विद्यार्थी मित्रांनो, -5 आणि -5. मायनस मायनस चिन्ह कसे आहेत? सारखे. चिन्ह सारखे असेल तर काय करता? बेरीज करता. आणि मग चिन्ह सारखे म्हणजे काय करायचं? बेरीज करायचं. 5 आणि 5 किती होते? 10 होते. येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. संख्या मोठी कोणती आहे? 5 आणि 5 दोन्ही संख्या सारखी आहेत आणि दोन्ही चिन्ह कशा आहेत? सारखे आहेत. मग काय द्यायचं या ठिकाणी? एकाचं चिन्ह देऊन टाकायचं. पुन्हा या ठिकाणी प्रश्न सहावा, 6 मायनस 6. या ठिकाणी जे मायनस चिन्ह आहे हे मायनस चिन्ह काय? पुढील 6चं आहे बघा. म्हणजे हे -6 ही संख्या आहे बघा. आणि 6 जे आहे बघा, 6च्या अगोदर कोणतं आहे? म्हणजे चिन्ह कोणतं आहे? प्लस. प्लस मायनस चिन्ह कशात? वेगळे. वेगळे असेल काय करता आपण? वजाबाकी करावी. म्हणजे 6तून 6 गेलं, उरलं किती? 0. जर 0 आलं तर संख्या मोठी लहान बघायची आवश्यकता नाही. 4 प्लस 8 बघा.
हे जे प्लस चिन्ह आहे कोणाचं आहे? 8चं. हे प्लस चिन्ह कोणाचं आहे? 8चं. आणि या 4चं चिन्ह काय नाही, म्हणजे या ठिकाणी काय आहे? प्लस आहे. म्हणजे प्लस प्लस चिन्ह कशाचं? सारखे. मग प्लस प्लस चिन्ह सारखे मग काय करता आपण या ठिकाणी बेरीज करावी. 4 आणि 8 काय होते? 12 होते. बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. संख्या मोठी 8 आहे, चिन्ह कोणता? प्लस. द्यायची गरज नाही, कारण कोणत्याही संख्येच्या अगोदर कोणतं चिन्ह दिसत नसेल तर काय असते? प्लस असते. त्याच्या पुढील उदाहरण घ्यायचं, -6 आणि -0, म्हणजे मायनस मायनस चिन्ह काय तर सारखे काय होते? बेरीज बरोबर. त्या ठिकाणी 6 होते बघा. बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी संख्या किती आहे? 6. मोठी कोण संख्या आहे? 6. चिन्ह कोणतं आहे? मायनस, म्हणजे मायनस द्यायचं बघा. आणखी काय उदाहरण पहा, -1 -1 -1 पुन्हा -1. तर त्या चारी -1 आहे, -1 आहे, -1 आहे आणि -1 आहे. सर्वांचे चिन्ह कसे आहेत? सारखे. जर चिन्ह सारखे असतील तर बेरीज करावी. चिन्हे सारखे असेल तर काय करावी? बेरीज करावी. म्हणजे 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 काय होते? 4. म्हणजे चारीची जर बेरीज करायचं म्हणलं तर काही 4. बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं आहे. सर्व संख्या कशा आहेत? सारख्या आणि सर्व चिन्ह काय आहेत? सारखे. म्हणजे या ठिकाणी मायनस जर चिन्ह आलं तर काय द्यायचं? या ठिकाणी मायनस द्यायचं. त्याच्या पुढचं उदाहरण पहा, -2 -5 -3 -4. त्या ठिकाणी सर्वांचे चिन्ह कसे आहेत? सारखे आहेत. मग सर्वांचे चिन्ह सारखे असेल तर काय करायचं? चिन्ह कसे आहेत? सारखे. मग काय करावे? बेरीज करावी. म्हणजे 2 आणि 5 किती होते? 7. 7 आणि 3 काय होते? 10. 10 आणि 4 काय होते? 14. त्या ठिकाणी बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं आहे. संख्या मोठी कोणती आहे? 5 ही संख्या मोठी आहे. चिन्ह कोणतं आहे? मायनस. जर मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस असेल तर मायनस या ठिकाणी द्यायचं. त्या पुढील उदाहरण बघा, -6 -4 पुन्हा +5 -7 किंवा +7 समजा, -6 -4 +5 +7. त्या ठिकाणी काय करा, त्या दोन संख्येचे चिन्ह कसे आहेत? सारखे आहेत बघा. म्हणजे मायनस मायनस चिन्ह काय होतं? सारखे, म्हणजे काय होते? बेरीज. 6 आणि 4 किती होते? 10 होते. त्या ठिकाणी क्रिया कोणती केल्या? बेरीज. बेरीज क्रिया केल्याच्या नंतर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं आहे. 6 संख्या मोठी आहे, तिकडची संख्या बघायची नाही, कारण या दोघांचं कॅल्क्युलेशन करून किती आलेलं आहे? 10 आलेलं आहे. म्हणजे 6 बघायचं. म्हणजे ज्या दोघांचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्यापासून उत्तर किती आलंय? 10 आलंय बघा. म्हणजे या दोघांपैकी संख्या मोठी बघायची. संख्या मोठी कोणती आहे? 6. चिन्ह कोणतं आहे? मायनस. त्या ठिकाणी मायनस द्यायचं बघा. पुन्हा ह्या दोघांची कॅल्क्युलेशन करायची या ठिकाणी प्लस प्लस चिन्ह कशात? सारखे, म्हणजे काय होते? बेरीज बघा. 5 आणि 7 काय होते? 12 होते. क्रिया कोणती केल्या? बेरीज. बेरीज क्रिया केल्यावर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं आहे. संख्या मोठी कोणती आहे? 7. चिन्ह कोणता आहे? प्लस. म्हणजे या ठिकाणी प्लस असेल तर जर संख्या सुरुवातीला येत असेल तर प्लस द्यायची आवश्यकता नाही, पण संख्या कशी आली? आपलं उत्तर मध्ये आलं बघा. म्हणजे अगोदर एक संख्या आहे, पुन्हा आपलं उत्तर आहे बघा. म्हणजे या ठिकाणी काय द्यायचं? प्लस चिन्ह द्यायचं.
पुन्हा बघा, मायनस प्लस चिन्ह कशात वेगळे म्हणजे काय होते? वजाबाकी होते बघा. म्हणजे चिन्ह वेगळे म्हणजे काय होते? वजाबाकी होते बघा. 12तून 10 उरले किती? 2. वजाबाकी क्रिया केल्यावर येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. संख्या मोठी कोणती आहे? 12. चिन्ह कोणता? प्लस. म्हणजे प्लस असेल द्यायची आवश्यकता नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी काही उदाहरण देऊ बघा या ठिकाणी, तुम्ही करून कमेंट उत्तर पाठवावे. -6 प्लस 7, पुन्हा -6 मायनस 12, मायनस 12 प्लस 4 आणि -4 मायनस 6. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.